नमस्कार मित्रांनो, Eagle Fisher चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण आज एक परग मारलेले आहे, लहान साईज आहे, एक दीड किलोची आणि चांगली साईज मित्रांनो बसलेली आहे.
शंभर रुपये जाऊन
पहिल्या थंडीची पहिला मासा आपल्याला बसलेला आहे. व्हिडिओ मित्रांनो जरा हुकअप झालेला दाखवाय नाही आपण. व्हिडिओ मित्रांनो एंडपर्यंत बघा, व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला आवडणार. व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघू शकताय नदीवर आत्ता आलेला आहे आपण. सलमान भाई मासा सापडलेला आहे. रॉडा बघा कसा बेंड होत आहे.
आहे नो बोल गो.
अजून मासा मित्रांनो दिसाय नाही आहे, कुठला आहे बघूया
का
सिमरन आहे.
शे चालू असता तो तो चर्चा कर को बंद करो
सिमरन का पराग आहे?
मित्रांनो. वर येते का बघूया
का बोला
हा,
क्यों करना क्या
जरा बघा.
काय रे, फरक आहे, फरक
परग आहे परग,
तो तो आपला ही दोस्त है काय वहाँ दोस्त है आपला यहाँ लेकिन आता
हे जराशी हे कर बघू,
फरक आहे.
हवं तिकडे घ्यायला पाहिजे.
तुम्ही करणार हाय दुकान जागा आहे करणार
हा,
मित्रांनो परग मासा बसलेला आहे रॉडला, बघू शकताय.
ते देखने बोलने होतो बोलल्या बोलल्या
आणि तिकडे कडेला घेऊन चाललेले आहेत आणि त्या कडेला जाऊन काढायचा आहे मासा.
हाँ तुम्ही काय
चप्पल रे सलम्या, चप्पल.
हे बघा मग मित्रांनो मासा बघू शकताय, वर यायला लागलाय.
हाँ, नहीं आपला अजून नहीं है वो
धार आहे, पाण्यात जरा बदल झालेला आहे,
ठीक है ना, उन थोड़े दिन बोले ऐसा ना करो इधर बोले थोड़ा बाकी
क्या
बघू शकताय.
पिकनिक आहे? पिशवी आहे आमऱ्याच्या बसला काढायला.
हाँ हवा सामने
चल बघा मित्रांनो
है क्या ना क्या. हाँ
मशीन बघू शकताय तिथलं.
हम्म
आणि मित्रांनो आज क्लायमेट मित्रांनो गार असल्यामुळं आज क्लायमेट जबरदस्त आहे,
एकला एकला आयाला बोलने का सगळे जागा हाय करना का ऐसा काय ते करतो सांगा.
बघू शकताय. खाली सुद्धा अँगलर बसले आहेत मासा धरायसाठी. त्या ह्याच्यात त्या ह्याच्यात मासे हे आले, हुकअप वाढले, माशाला ताण बसत आहे. इथं धार आहे मित्रांनो पाण्याला, बघा बघू शकताय धार आहे.
नीचे जाणार ते नीचे कोण जाणार आहे?
तर बघा मासा,
गेला आहे तो. हा,
हा
त्यामुळे जातो नीचे.
ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडे दे की व्हिडिओ करायचा आहे खाली. मित्रांनो आपण आता खाली चाललेला आहे, बघू शकताय, खूप घेतलेला आहे. ये लवकर, बघा चल नाही पळत चाललेले आहेत. डेंजरस रस्ता आहे, शिस्तात जायला पाहिजे इथनं. बघा पडते का बघा मित्रांनो.
हे हाता उचलून घे. गळ वगैरे कसं उचल. हा घे तसंच हाताव हाताव घे की हाताव घे. तीन गळ लागलेला बघा मित्रांनो. बरं काय जबरदस्त साईज. हा टाक पाण्यात पडल बघ. बघा मित्रांनो, परग मासा हा सापडलेला आहे. दोन दिवस झालं मित्रांनो पाऊस पडत आहे आणि मासा खूप झालेला. थंडी ना, थंडीची पहिली परग आहे आपल्या एकदा पडलेली आहे दुधगंगा नदीला. आणि रस्ता बघा मित्रांनो, घाट टाईप आहेत, त्यामुळं पाऊस जपून टाकायचा. ओके मित्रांनो, बघा मित्रांनो कसे हसाल्यात. रस्त्याला आलो आपण, रस्त्याला आलेलो आपण. जबरदस्त. हेच बघा माणूस त्यो, हेच बघा माणूस त्यो, हे बघा ह्यो पटका बांधलेला माणूस बघा, हेच बघा
ये कौन सा मच्छी है? परग है परग.
परग मासा सापडलेला मित्रांनो, बघू शकता साईज बघा. आणि मासा जबरदस्त. ओके मित्रांनो, हो असं. हा अरे उभा नाही, उभा नाही, आडवा.
जरा जवळ घे की. जा जरा जवळ. हा, खालनं वर घे.
ओके मित्रांनो.